महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Vidarbha news majha चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. Vidarbha news majha, आवाज जनसामान्यांचा. भ्रष्टाचारमुक्त, सुंदर व स्वच्छ दिग्रससाठी डॉक्टर स्वाती गणेश रोकडे अध्यक्षपदासाठी अपक्ष म्हणून निवडणूक मैदानात. दिग्रस नगर परिषदेत गेल्या काही वर्षात वाढलेल्या भ्रष्टाचार आणि अकार्यक्षमतेच्या पार्श्वभूमीवर नागरिकात नाराजीचं वातावरण निर्माण झाले. दिग्रस शहरात पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण, रस्ते अशा मूलभूत सुविधांचा अभाव तीव्रतेनं जाणवत असून विकासाची गती पूर्णपणे खुंटल्याची परिस्थिती आहे. या सर्व समस्यांवर तोडगा काढत भ्रष्टाचारमुक्त, सुंदर आणि स्वच्छ दिग्रस घडवण्याचा संकल्प घेऊन उच्चशिक्षित, अभ्यासू व नागरिकांशी थेट नाळ जोडणाऱ्या युवा अपक्ष उमेदवार डॉक्टर स्वाती गणेश रोकडे यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करून निवडणूक रिंगणात दमदार एंट्री केली आहे. डॉक्टर स्वाती गणेश रोकडे या डॉक्टर व्यवसायासोबत समाजकार्यासाठीही ओळखल्या जातात. दैनंदिन समस्यांची जाण, विकासात्मक विषयांचा अभ्यास आणि पारदर्शक प्रशासनाचं आश्वासन देत त्या नागरिकांसमोर पर्याय ठरत आहेत. दिग्रस शहरातील नागरिकांना योग्य सुविधा, स्वच्छ व निरोगी दिग्रस, महिलांसाठी सुरक्षित वातावरण उपलब्ध करून देणं सह नागरिकांच्या इतर समस्या सोडवणं याला माझे प्राधान्य असेल, अशा शब्दात त्यांनी जनतेसमोर आपला संकल्प मांडला. नागरिकांच्या अपेक्षांचं नेतृत्व करण्यास समर्थ पर्याय म्हणून डॉक्टर स्वाती गणेश रोकडे यांच्या उमेदवारीकडे दिग्रसकरांचं लक्ष वेधले गेले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर स्वाती गणेश रोकडे. अं, माझं शिक्षण बी डी एस झालेलं आहे. नगर परिषदेच्या निवडणुकांसाठी, अं, सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीससाठी नगराध्यक्ष पदासाठी मी अपक्ष उमेदवार आहे. अं, आतापर्यंत मी लहानपणापासून दिग्रसमध्ये पाहत आलेल्या समस्या, जसं की पाणी नाही आहे, रस्ते खराब आहेत, रस्त्यांवर जागजागी घाण साचलेली आहे, स्ट्रीट लाईट नाही आहे. पण यासाठी मी पाहिले, आता लहानपणापासून माझ्यासोबत तुम्हीही बघितलं असेल की सरकार तर बदलत आहे, प्रा- शासन बदलत आहे, नगरपालिकेमध्ये तुम्ही कोणालाही निवडून देत आहे तर त्याच्यावर प्रोग्रेसिव्ह काही काम होत नाही आहे. जसं व्हायला पाहिजे तसं तुमच्या मताचा यूज करून ते त्या पदापर्यंत पोहोचतात आणि मग त्यानंतर पाच वर्ष तुम तुमची दिशाभूल केली जात आहे असं मला वाटत आहे. कारण मी पण याच ठिकाणाहून लहानाची मोठी झालेली आहे, मी बघितलेल्या आहे सगळ्या गोष्टी. मला असं वाटतंय की मी एक सु सुशिक्षित उमेदवार आहे. मला असं वाटतं की तुम्ही मला चान्स द्यायला पाहिजे. मला निवड न- जसं की मी जर निवडून आले तर मी प्रत्येक ठिकठिकाणच्या समस्या, जसं पाण्याची समस्या आहे, जसं स्वच्छ स्वच्छ पाणी मिळणं सगळ्यांची मूलभूत गरज आहे. त्याच्यासाठी शासनाने तर त्या परीने प्रयत्न करायलाच पाहिजे. पण आपल्या जाग जागी लिकेज, त्यामुळे चांगल्या ठिकाणी तर ज्यांच्या घरी तर अवेलेबल असते त्यांच्याकडे आर ओ असते किंवा बोर असते, पण आता जे सर्वसामान्य गरीब लोक आहेत जे असं खराब पाणी पितात, त्यांचे लहान मुलं पितात, त्यांची तब्येत ठीक नाही, तब्येतीवर इफेक्ट पडतो. त्यामुळे याच्यासाठी प्रशासनाने थोडं काम केलं पाहिजे. तुम्ही मला संधी द्या. आणि दुसरं म्हणजे लाईटची समस्या, रस्त्यावर ठिकठिकाणी दुर्गंधी आहे, त्यासाठी तुम्ही काय करत आहे ना शासन? कचऱ्याचे ढीग घरात साचून राहतात आणि नगर परिषदेचं त्यासाठी काहीच असं विशेष काही हे दिसत नाही आहे. माझ्या हिशोबाने विकास थांबण्याचं मुख्य कारण म्हणजे आहे भ्रष्टाचार. भ्रष्टाचार केला झाला की होत आहे हा माझा मुद्दा नाही आहे, पण विकास त्याचमुळे थांबत आहे ना. तर मी मला जर तुम्ही निवडून दिलं तर मी तुम्हाला आन्सरेबल आहे ना. मी भ्रष्टाचार करेल ना माझ्या अंडर कोणाला भ्रष्टाचार करू देईल. दिग्रसच्या जनतेला प्रामाणिकपणे सगळ्या सगळ्या सुख सु सोयी सुविधा ज्या पुरवण्यात येत आहे शासनाकडून त्या तशाच्या तशा जनतेपर्यंत पोहोचल्या पाहिजे असा मी प्रयत्न करेन. भ्रष्टाचाराचा त्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट नाही होईल. कचरा गाड्या नियमित येत नाही, त्यामुळे कचऱ्याचे ढीग साचून राहतात. कचऱ्याचे ढीग साचल्यामुळे त्यामध्ये मच्छर होतात, मच्छरांमुळे डेंग्यू, मलेरिया यासारख्या बिमाऱ्या होतात. सगळ्यात जास्त याचा प्रभाव घरातल्या लहान लेकरांवर होतो. आणि दुसऱ्या समस्या म्हणजे रस्ते. रस्ते किती वाईट आहे आपल्या दिग्रसचे. मला असं वाटते की प्र रस्त्यामध्ये खड्डे आहेत की खड्ड्यामध्ये रस्ते आहेत अशी परिस्थिती झालेली आहे. ॲक्सिडेंट्स होतात इतके सगळे. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा प्रभाव कसं दैनंदिन जीवनावर पडतो. बोलत कोणीच नाही, सगळ्यांना समस्या दिसतात, सगळे बोलतात की लोक येतात. विकास विकास हा फक्त कागदोपत्री शिल्लक राहिलाय असं मला वाटत आहे. कुठली पण कुठला पण माणूस सत्तेत येतो तो त्याचा सर्वांगीण विकास जनतेचा करत आहे की स्वतःचा करत आहे हाच एक मुद्दाच बनून राहिलेला आहे. दिग्रसच्या जनतेसाठी ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. दिग्रसचे लोक एवढ्या विश्वासाने लोकांना निवडून देतात, त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांना मतं देऊन त्यांना निवडून देतात आणि त्यांच्या विश्वासाचा असा गैरफायदा उचलला जात आहे अशी माझी माझं मत आहे. तुमचंही तेच असेल, तुम्ही हेच बघत आहे आणि मी हेच बघत आहे, कारण मी इथेच लहानाची मोठी झाली आहे. मी माझं शिक्षणही गव्हर्नमेंट स्कूल्समधूनच झालेलं आहे. मी बघितलेलं आहे तिथे गव्हर्नमेंट स्कूलमध्ये व्यवस्थित एज्युकेशन नाही आहे, म्हणून गरिबांची मुलं, श्रीमंतांची मुलं जे अचीव करू शकत आहे लाईफमध्ये, उच्च पदावर जाऊ शकत आहे, ते गरिबांची मुलं नाही जाऊ शकत. का नाही जाऊ शकत? कारण इथे क्रायटेरियाच वेगळा झालेला आहे ना, प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे शाळांचं. गव्हर्नमेंट शाळेमध्ये त्या सगळ्या फॅसिलिटीज प्रोव्हाइड झाल्या पाहिजे जन गव्हर्नमेंट स्कीम्स थ्रू, की डिजिटलायझेशन झालं पाहिजे. तर गरिबांची मुलंही तेच शिकतील जे श्रीमंतांचे मुलं प्रायव्हेट शाळेमध्ये शिकत आहे असं मला वाटते. आणि ठिकठिकाणी नाल्या साचलेल्या आहेत. सा कितीही दहा नगर परिषदमध्ये कंप्लेंट करूनही नाल्यांची साफसफाई नियमितरित्या होत नसल्यामुळे खूप साऱ्या समस्या निर्माण होतात. त्याच्यामुळे खूप सारी रोगराई पसरते असं मला दिसून येत आहे. माझा हा मुद्दा आहे की तुमच्याकडे आता संधी आहे की तुम्ही एका सुशिक्षित जागरूक एका उमेदवाराला निवडून देऊन त्याच्या त्याच्याकडून दिग्रसच्या माझ्या स्वप्नातलं सुंदर दिग्रस मी करेल, त्यासाठी मी खूप प्रयत्न करायची माझ्यात कॅपेबिलिटी आहे असं मला वाटते. तर तुम्ही तुम तुम्हाला जर वाटत असेल की माझ्यात कॅपेबिलिटी आहे तर तुम्ही तुमचं वोट मला द्या आणि नक्कीच मी दिग्रसच्या विकासासाठी दिवस रात्र प्रयत्न करेल. धन्यवाद.